Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी उद्धव ठाकरे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा काढला होता. या मोर्चाला हंबरडा मोर्चा असं नाव देण्यात आलं होतं. या मोर्चातून ठाकरेंनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला होता. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिलेले उद्धव ठाकरे कधी आम्हाला भेटले नाही. ते कायम ऑफलाईन होते, ऑनलाईन भेटायचे. वर्षा बंगला आम्ही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर पाहिला, ठाकरे आम्हाला तिथे येऊ देत नव्हते असं भुमरे म्हणालेत. त्याचबरोबर त्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर देखील टीका केली होती. यानंतर आता अंबादास दानवे यांनी भुमरेंचा फोटो शेअर करत त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. दानवे त्यांच्या पोस्टमध्ये म्हणतात, सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांना संसदरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. संभाजीनगरचे शशी थरूर म्हणून ओळखले जाणारे खासदार साहेब यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न, पाणी प्रश्न, महिला, कामगार, रस्ते, आरोग्य आणि एकंदरीत गरीब गरजू लोकांचे आवाज बनत सत्ताधाऱ्यांना आपल्या भाषणाने घाम फोडत आवाज नेहमीच उठवत संभाजीनगरच्या प्रत्येक प्रश्नाला न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. हा पुरस्कार जिल्ह्याला शिरपेचात मानाचा तुरा रोवणार आहे. संपूर्ण संसद आपल्या भाषणाने हेलवून सोडणारे संदीपान भुमरे साहेब पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करण्याचा तर त्यांचा ज्ञानाचा आवाकाबाहेरचा विषय नाही. असो, चिअर्स असं म्हणत दानवेंनी पोस्ट लिहिली आहे. आता या पोस्टला भुमरे काही उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.